सांगली शहरात रस्ते खड्डेमय बनल्यात. मात्र या रस्त्यांची डागडुजी करण्यासाठी महापालिका प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वेळ नाही. पण भाजपाचे प्रदेशाध्यक्ष सांगलीत येणार असून पक्षाच्या कार्यालयाला भेट देणार आहेत. या पार्श्वभूमीवर प्रशासन खडबडून जागं झालं असून विश्रामबागमधल्या स्फूर्ती चौकापासून भाजपच्या कार्यालयापर्यंत जाणाऱ्या रस्त्याची ठिकठिकाणी पडलेल्या खड्ड्यांची मुरमाची मलमपट्टी करून वेळ काढण्याचा प्रयत्न केला. भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण हे उद्या सांगली दौऱ्यावर आहेत. या निमित्ताने ते विश्रामबागमधल्या भाजपाच्या कार्यालयाला भेट देणार आहेत. त्यामुळे त्यांना सांगलीतल्या खड्ड्यांचा त्रास होऊ नये म्हणून रविवारी हा सुट्टीचा दिवस असताना देखील प्रशासनाकडून अगदी तत्परतेने खड्डे बुजवण्यात आले. त्यामुळे परिसरातील नागरिकांकडून याबाबतीत समाधान व्यक्त केलं जात आहे. मात्र रोजराज सांगलीकरांना खड्ड्यातल्या रस्त्यांमुळे होणाऱ्या त्रासाकडे पालिका प्रशासन किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाला कधी जाग येणार हा प्रश्न देखील उपस्थित केला जातोय.